तसं सदाभाऊने आपले विचार मांडले किंवा त्या पद्धतीनं त्या चळवीत त्यांनी भाग घेतला आणि मग त्यांच्यावर जो काही हल्ला झाला तो म्हणजे या महाराष्ट्राला शोभणारा नव्हता आणि ज्यावेळेला अशा काही घटना घडतात त्यावेळेस दिलेश नायकवाडींना काहीतरी कार्यकर्ता म्हणून एक जाणीव असते त्या जाणीवीतून मी आता पहिल्यांदुसं कार्यकर्ता होतो आता सरकारमधला एक घटक आहे आणि त्यामुळं त्याबद्दल निश्चितपणानं आपल्याला बोलणं अपेक्षित असतं म्हणून बोललो पण त्या बोलण्याचा विषय विपर्यास आणि त्याचं वळण तिसरीकडेच लावण्याचं काम मला काही पत्रकार परिषद झालेल्या काही जणांच्या त्यातून दिसून आलं एकतर हा विषय शेतकऱ्यांशी संबंधित आहे हे स्पष्ट आहे परंतु त्याला वळण देऊन त्याला जातीवादी वळण किंवा एका विशिष्ट धर्म घटनेच्या संघटनेच्या विचाराशी जोडून त्याला सादर करण्याचा सा प्रयत्न काही जण थोतांड करीत आहेत कारण हा विषय जातीवादी नाहीच आहे जातीशी संबंधित नाहीच आहे शेतकऱ्याला कुठलीही जात नाही शेतकरी हा कुठल्या जातीचा ह्याला महत्व नाही तो शेतकरी आहे याला महत्व आहे आणि शेतकरी म्हणूनचा त्याचा प्रश्न आहे हा गोवंशात्येचा कधीही आम्ही समर्थन केलेलं नाही आहे करतही नाही आहोत आणि त्यामुळं गोवंशाततेच्या बाबतीतली ही स्पष्ट आहे माझी कायद्यानं जे बंदी घेतलेली आहे ते बंदीच आहे त्याचं उल्लंघन कुणी करत असेल तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही आणि घेणारही नाही कपून घेणार पण त्याला जोडून पुन्हा काही म्हणजे त्याला एक धर्मविशेष म्हणून त्या विषयाला जोडणं किंवा सदाभाऊ असं म्हटलेलं नाही माझी माझी जिथंपर्यंत माहिती आहे मग तरी पण त्याला उचलून एका धर्मविशेषाशी जोडून की हा धार्मिक विषय आहे आणि हा जातीवादी आहे असं भासवण्याचा प्रयत्न काही जण करताय माझ्यासारखा का एक काम कार्यकर्ता त्या ठिकाणी अल्पसंख्याक समाजातला आहे आणि तो आमदार झालाय म्हणून काही जणांना त्रास होत असेल कदाचित ती त्यांच्या बोलण्यात जाणवत आहे मला तसा वास येतोय आणि मग त्याला जोडून सांगायचं की खसायांची सुपारी घेतली आहे है। खसायांची सुपारी आम्ही नाही घेतली काल तुमच्या तोंडातूनच तुम्ही मान्य आहे ते कोण चौगले कोणतरी आहे ते त्यांच्याही दोन गट आहेत तसं मला वाटत दिसतं काहीतरी दोन भाग आहेत त्याच्यात तर ते चौगलींनीच स्वतः मान्य केली की होय काही बोगस रक्षक आहेत हे त्यांनी मान्य केलं ना आणि त्यांना आम्ही हुडकू काय करू मग आजपर्यंत काय करत होतं आजपर्यंत हुडकता आलं नाही का आजपर्यंत कळलं नाही दिसलं नाही का की कोणीही हिंदुत्ववादी असण्याबद्दल इद्रिस नायकवडींचा किंवा कुठल्याही समूहाचा विरोध असायचं कारण नाही हिंदुत्ववाद असणं हिंदुत्ववादीचे कार्यकर्ते असणं हेही काय चुकीचं नाही परंतु तो हिंदुत्ववाद जो इतर धर्मियांच्याबद्दल द्वेष पसरवणारा किंवा इतर धर्मियांच्याबद्दल अनादर करणारा असेल तर निश्चितपणानं त्या बाबतीत मात्र आमचं ऑब्जेक्शन असेल कारण कुठल्याही धर्माला कुठल्याही धार्मिक संघटनेला किंवा कुठल्याही अशा संघटनाला कुणालाही घटनेनं असा अधिकार दिला नाही की इतर धर्मियांच्याबद्दल अनादरानं बोलावं वागावं किंवा काहीतरी चुकीचं वर्तन करावं कारण हिंदुत्वादाला माझा विरोधच नाही आहे फक्त त्या हिंदुत्वादाला नक्की विरोध आहे की जो हिंदुत्ववाद सोडून इतर धर्मियांच्याबद्दल द्वेष पसरवण्याचं काम आहेत किंवा या देशात काही अंतर पाडण्याचं काम आहेत अशा हिंदुत्वाला शंभर टक्के मात्र विरोध आहे आता राहता राहिला रह विषय एक नितीन चोगलेचं झालं की त्यांनी कबुलीच दिली आहे की होय बोगस गोरक्षक आहेत आम्ही बघू त्यांचं करू फोडून काढू ते फोडून काढा आणि काय करायचं ते करा पण आजपर्यंत दिसलं नाही काही करून सांगितलं लक्षात आलं का तुमच्या बोगस गोरक्षक आहेत ते हे हनुमंत पवार आणि कोण चोगले वगैरे असे जे काही एलिमेंट्स आहेत यांना यांनी काही धमक्या दिल्या आणि काही झालं तरी धमक्याला भिनारा मी नाही आहे योग्य वेळ आल्यास आणि माझं त्यांनी नाव काढायचा प्रयत्न केल्यास त्यावेळेला व्याजासकट त्यांचा विषय संपवण्याची जबाबदारी माझी आहे आणि ते मी करेन तेवढं सामर्थ्य माझ्यात आहे चुकीच्या बातम्या पसरवून आपण समंग लोकप्रसिद्धी प्रसिद्धी मिळवण्याच्या उद्देशानं हे चाललेला प्रयत्न केविलवानी आहे पण धमक्या वगैरे ते इतरांना ठीक आहे पण इद्रिश नायकोडीला धमकी देताना दे पन्नास वेळा विचार बंदोबस्त वाढवलाय का तुमचा हो हो सुरक्षा वाढवलेली आहे त्यांनी ते त्यांचं त्यांचं काम आहे ते करते एक दोनो दोनो होते दोन चार चार दोनो होते पहिला आणि दोन दिले चार जण चार पूर्वी दोन होते दोन ठीक आहे असतात